नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यामध्ये ड्रोन घिरट्या घालत आहेत. यामागचे गौडबंगाल काय आहे हे अद्यापही ग्रामीण भागातील नागरिकांना कळालेले नाहीत. त्यामुळे ड्रोन दिसले की लोक रात्र रात्र जागून काढत आहेत आणि असाच प्रकार केज तालुक्यातील कानडीमाळी येथे गुरुवारी घडला. रात्री ड्रोन घिरट्या घालत होते म्हणून लोक जागे होते. त्या दरम्यान एक चारचाकी गाडी कानडीमाळी येथील बसस्थानकावर आली. सदरील गाडी संशयास्पद वाटल्यामुळे काही तरुणांनी ती अडवली आणि त्या गाडीमध्ये पाहिले असता काही संशयास्पद गोष्टी आढळून आल्या आणि गाडीमधील लोकांना बोलत असताना गावकऱ्यांची आणि त्या गाडीमधील चार पाच जणांची शाब्दिक चकमक झाली आणि त्यानंतर प्रक्षोभक झालेल्या गावकऱ्यांनी त्या गाडीची मोठ्या प्रमाणावर नासधूसी केली. सदरील लोक हे कोण आहेत, कुठून आले आणि त्यांच्या गाडीमध्ये अशा प्रकारे जे काही संशयास्पद सामान आढळून आले ते नेमके हे घेऊन कुठे चालले होते हे लोकांच्या लक्षात आल्यानंतर गावकऱ्यांनी केज पोलिसांना फोन केला आणि काही वेळात केजचे पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. मात्र त्या ठिकाणी जमलेले तीनशे ते चारशे गावकरी या गोष्टीचा परामर्श घेण्याच्या शोधात आहेत. मग नेमका हा प्रकार काय आहे हे पोलिसांच्या तपासात निष्पन्न होईल. मात्र अशा प्रकारचे घिरट्या घालणारे हे जे ड्रोन आहेत ते प्रशासनाकडून नेमके कुणाचे ड्रोन आहेत, ते कसल्या प्रकारचा शोध घेत आहेत हे स्पष्ट का होत नाही आणि हे स्पष्ट होत नसल्याने गावकरी मात्र भयभीत झालेले आहेत.